Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
नागपूर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यात भाजपला बहुमत. नागपूर एकूण जागा एकशे एक्कावन्न, भाजप एकशे चार, काँग्रेस सदतीस, ठाकरे गट एक, राष्ट्रवादी अजित पवार एक, इतर आठ. पिंपरी चिंचवड एकूण जागा एकशे अठ्ठावीस, भाजप एक्क्याऐंशी, राष्ट्रवादी प्लस सदतीस, शिंदे गट नऊ, इतर एक. छत्रपती संभाजीनगर एकूण जागा एकशे पंधरा, भाजप छाप्पन्न, शिंदे गट चौदा, ठाकरे गट सहा, एम I am चोवीस. पुणे एकूण जागा एकशे पासष्ट, भाजप नव्वद, राष्ट्रवादी प्लस वीस, काँग्रेस दहा, शिंदे गट दोन. लातूर महापालिका एकूण जागा सत्तर, काँग्रेस सत्तेचाळीस, भाजप बावीस, राष्ट्रवादी अजित पवार एक.